एसटी आरक्षण अंमलबजावणी. महाराष्ट्रभर उपोषणात बसलेल्या मल्हार योद्ध्यांचा, महाराष्ट्रभर उपोषणात बसलेल्या मल्हार योद्ध्यांचा. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या
गोपीचंद पडळकरांनी गेल्या 2-3 दिवसापूर्वी या महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्याचं जाहीर केलं आणि त्या भूमिकेला समर्थन म्हणून आणि जे धनगर समाजाचे बांधव महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी आमरण उपोषण करतायत, त्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून आज पंढरपूर विजापूर हायवेवरती करेवाडी व परिसरातील सर्व गावांनी मिळून कोणतो बबला चेकपोस्ट या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको करायचं ठरवलेलं होतं आणि तो रास्ता रोको आम्ही केलेला आहे आणि गेली तासभर इथं आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. प्रशासनाची माणसं इथं आलेली आहेत, त्यांना आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की या धनगर समाजाच्या सगळ्या व्यथा आणि अडचणी आणि आमची भावना महाराष्ट्र शासनापर्यंत पोचवावी. गेली 70 वर्ष हा रानामाळातला धनगर समाज ST आरक्षणाच्या अंमलबजावणीची वाट बघतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नंबर 36 वरती ओरान धनगर असा स्पष्ट उल्लेख केलेला असताना सुद्धा या राज्यकर्त्यांनी धनगर जमातीला आज तागायत न्याय दिलेला नाही आणि या सगळ्या धनगर जमातीची जी भावना आहे ती महाराष्ट्रभर जो आता धनगर समाज पेटून उठलेला आहे आणि ठिकठिकाणी आंदोलन आणि उपोषण चालू आहे, ह्या सगळ्यांची भावना या शासनानं लक्षात घ्यावी. आणि आमची सुद्धा भावना अशी आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून जे शासनाचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत, त्यांनी महाराष्ट्र शासनाला ह्या सगळ्या भावना आणि आमच्या व्यथा कळवाव्यात, एवढीच मी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि हिथं जे सगळे समाज बांधव या आंदोलनाला आम्ही कमी वेळेमध्ये लोकांना हाक दिली आणि इथं आंदोलन करण्याचं काल 4 वाजता ठरवलं, तर सगळे समाज बांधव इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि मेंढ्या शेळ्या इथं घेऊन जे आमचे बांधव इथं उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांचं मी धनगर समाज बांधवाच्या वतीनं, सकल धनगर समाजाच्या वतीनं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि मी दोन शब्द माझे थांबवतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय शिवराय.
घोषणा दे जरा सगळे, घोषणा दे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?